हे बघ, हे रापण हा, अकडे रापण लावलं नाही, रापण ओढत. हे बघ, हे बघ, हे बघ निलू, हे बघ.
पुढे.
यांनी सांगितलं नाही की हय फिश वगैरे मिळतात. आता जेवणच जात आहे, सार आणि भात.
हं.
असे फ्राय करू घेतल्यानी बघू शकतास का. अकडे एक मंदिर असा आणि ते ती जी लोक थंय दिसतात ना, आपण ते जाता तुमका बघा सगळं साईडने सगळीकडे समुद्र खारा पाणी असा आणि जय श्रीरामांनी बाण मारलेलो होतं, थंय तुमका गोडा पाणी मिळतं. आता आपण तुमका दाखवतो काय. आणि बघू शकतास मधना असो रस्तो जाता आणि हे दोन्ही साईड. नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी युट्यूब चॅनलवर. हे मसाला चाय घे, मसाला हॅलो, हा चाय घेता ना त्याच्यामुळे. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल का बघितलास की आज लय काय काय तुमका व्हिडिओ बघूक मिळतला. म्हणजे आम्ही ऐना जातलो आता धनुषकोडीक जातला, जैना श्रीलंका अगदी अठरा किलोमीटरवर हा पुढे. आणि थंयनाच आपल्या राम स्वारींनी सेतू बांधलेलो होतो लंकेत जाऊसाठी, तो पण तुमका दाखवताय. तर चला तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करताय. हे बघा चाय पिता मस्तपैकी, सगळे तयारी बियारी करून नवीन लोकेशन फिरण्यासाठी सज्ज झालेले आहेत. गाडी काहीतरी तकडी त्यांनी थांबवल्या ना, आता तकडी जातो कारण आतमध्ये गाडी सोडत नाही ना. येणार येणार ते. ही आपली अर्टिगा मस्तपैकी आणि आतमध्ये हनुमान स्वारी आहेत. हे आपल्यासारखंच वाटतं कोणतरी एका ब्लॅक आवडता. हा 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 एक नंबर नाही म्हणता रे तर
काय झालं नाही ते काय विचारू.
फुल अर्टिगा काय आपल्या सोडत नाही. चला सुरुवात करूया ना.
हम्म.
गणपती बाप्पा.
मोरया.
आता आम्ही खऱ्या व्यवस्थित गाडीत <laughs> बसला. मागा खायच्यावर गाडी जाऊन बसतास
ते टोयोटा गाडी आहे ना.
तर हा हे टोयोटा काय, हे बघा रुमिनी असता
हा, रोमियन
नाव काय म्हटलं त्यांचं?
यांचा ना रे गाडीचा. तर मस्तपैकी आपण
ह्यांका पण फेमस करून.
बाईक.
कलाम सी शेल मार्टमध्ये इलाव, जे आपले अब्दुल कलाम होते त्यांचं घर पण अकडीच. आता आपण तुमका आता दाखवता. तुमका सांगितलेलं ह्या वेळी तुमका बराच काय काय बघूक मिळतला. तर जाऊया आता. हे श्रावणी ही व्हिडिओ बघून ह्या हे काल उगाच गॉगल घेतलं, बायकांका आणला नाही तर बरा झालेला. नाहीतर हे बघा, तुम्ही जर अब्दुल कलामचा घर बघू घेता तर तुम्ही हय शेल मार्टमध्ये येऊन शॉपिंग पण करू शकतास. खूप मोठा असा बघा.
हे बघा, आणि पूर्ण असं शॉपिंग टाईप हा आणि हे नारळाच्या ह्याच्यापासून असं बनवलेला बघा. हॅलो, व्हिडिओ कॉल कर. बघू शकतास हनुमान स्वारींचं मस्तपैकी एका नारळामध्ये हा केलेला आणि वरती बघू शकतास. आणि हे शंख वगैरे आहेत. तर अब्दुल कलामच्या ते मार्ट मार्ट आहे एक शॉपिंग मार्ट. तर तुम्ही मस्तपैकी ना वेगवेगळे लाकडाचे खेळणी म्हणा किंवा शोपीस म्हणा तुम्ही घेऊ शकतास. आणि हे हे म्हाका ना जरा खूप भारी वाटला, हे जे नारळाच्या ह्याच्यात बनवलेले आहेत ना, शंखाचे किचन वगैरे आहेत. लून पण पर्स घेतले पण हो काय बायको पर्स घेत नाही हा. काय रे
मी पण घेतलंय पर्स.
स्वतःक <laughs> बायको नाही अजून. <laughs> ए चल तर जाऊया खाली. ह्या फ्लोअरमध्ये आणि बरे आहेत आयटम आणि रेंज साधारण सगळ्या वस्तूची एक साधारण अडीचशे तीनशे साडेतीनशे या पद्धतीमध्ये जा.
अब्दुल कलामांचा घर बघता.
स्वतःभर शॉपिंग करून इले आहेत. माझी पण छोटीशी शॉपिंग मी त्यांच्या ह्याच्यातच टाकलं आहे. आणि आता शूज घाला, आपल्या इकडे जायचा अब्दुल कलाम यांचा घर बघूसाठी. बघा ह्या बघू शकतास doctor A P J Abdul Kalam यांचा घर. तर तुम्ही हा इलाज तर ह्यो एक स्पॉट घेऊ शकतास, अब्दुल कलाम यांचा घर. अशी आम्ही वेगळ्याच गाडीत चढलेला अर्टिगा, तर ही रुमेनियस हा. तर आता या गाडीत आपण जातो, ते का विचारू का? मित्रांनो तुम्ही आता बघितलास doctor A P J Abdul Kalam सरांचा घर बघितला. तेका आता त्यांनी आतमध्ये सगळ्या म्हणजे त्यांना जी मेडल मिळाली पद्मभूषण वगैरे अशी बरीच मेडल आहेत, ती मेडल मिळाली आतमध्ये ठेवलेली, पण त्यांनी आतमध्ये ना शूटिंग करूक अलाउड नाही हा. त्याच्यामुळे आपण तुमका जेवढा दाखवता येईल शूटिंग बंद होतं का तेवढा दाखवलं आपण. आणि आता आम्ही हैना चाललो डायरेक्ट धनुषकोडी. बघा मित्र रस्ते तर भारीच दगडी एकदम मस्त भारी वाटतं, बाजूक झाडं आणि मध्ये मस्त की रस्तो हा.
मोबाईलच एडिटिंग होता ना सुपरटी,
हो मोबाईल मध्येच.
लॅपटॉप नाही.
बघा मित्रांनो आता आपण जे जात आहो ना तर ह्या असा विभीषण मंदिर बघू शकतास.
शिव खंय रे हय हांव गाव मी कशें घेव
दोन्ही साईड का पाणी आहे, या सगळा बॅकवॉटर हा.
बघ मासे. ए एसी चालू आहे ते हे कर.
काय मावा व्हिडिओ तेवढं करतो.
या विभीषणचं मंदिर.
घरी टाकू बरे होते रे.
लाईनीत.
हो.
हे काय बायकरच थांबल्यात बघ. नील नीलू म्हणता घरी टाकू गए होते.
काय ना
हा बघ मध्ये काय बॅट.
बाहेर इला वारो तर भयानक आणि हय आज आपला दिसता या विभीषण मंदिर असा. आपण बाहेर ना बाहेर ना दाखवूया तुमका. तर आपण काही दर्शनाक जायत नाही हा. मेन दर्शन घेऊचा होता तर आम्ही घेतला. तुमका बाहेर ना बाहेर ना दाखवता मंदिर, आतमध्ये काही विभीषण नाही हा, त्याच्यामुळे. तर हय बाबा विभीषणचं मंदिर होता. हा असा अकडी मंदिर असा, राम सीता लक्ष्मण सारी हनुमान सॉरी आणि हे जे बाजूक उभे दिसतात ते विभीषण आहेत या साईड का. बघा या वाचा
आणि विभीषण ना.
त्या पूर्णपणे साईड का अकडी सगळा बॅकवॉटर हा. त्यांनी सांगितलं, त्यांना विचारलेलं आपण. दोन लाईनी होते अखंडाची बाहेर येताना लाईनीनं त्या घुसला आणि आतमधनं दर्शन करून इला. आतमध्ये कसं शूटिंग अलाउड नाही हा, नाही तर दाखवली असती. बाकीचे नुसते अर्ध अर्ध पाऊन पाऊन तास सगळी लाईनीतच होत,
त्यांका आम्ही काय भाषा समजत नाही, ते जास्त विचार कर.
त्याच्यामुळे भाषा समजत नाही, त्याच्यामुळे आम्ही बिंदास बोलू शकतो. मस्त. जर तुम्ही अकडी येताच ना तर टॅक्सी करा, त्यांचा पॅकेजच असता. ते सात आठ काय ते स्पॉट आहेत ना ते मेन मेन तुमका फिरवतले आणि फोटो सेशन वगैरे मस्त होऊ शकता. मिनी ब्लॉग चालू आहेत माझे.
मोदीवाला काढला होता.
हे बघ हे रापण हा, अकडी रापण लावल्याने रापण ओढत.
दांडको लावा.
हे बघ हे बघ हे बघ निलू हे बघ.
अरे काय
पुढे एक
कर कर कर.
किती आहेत ते?
ये मछली का ना अच्छा टेस्ट है. वो हाँ, करा वाला मछली है ना, अच्छा टेस्ट.
अच्छा टेस्ट होता ना. हा म्हणजे रापणीचे मासे मित्रांनो आपल्याकडे असे फ्रेश आणि ताजे मिळतं, तशीच गोष्ट आहे.
रापणीसारख्या रे.
यो घोडो काय चाललो?
या बेला बरा ह्या त्यांका आमच्या का बहिणांना दाखव, आमचे मरतच नसते ते. हे हातात
ही ही काय आयडिया केला नी?
पाठ लावून हे एकटेच ओढत.
ए ह्या रे हलकी आहे.
हे बघ हे बघ निलू हे बघ सगळीकडे वडतात बघ असे.
हा कर कर तरी कर.
ते बघा समोर जो स्टॅच्यू दिसतो आता धनुषकोडीमध्ये पोचता.
भरपूर आहे.
ट्रिप अशी काढा ना की रस्तोच चपान जाऊ गयो. काय रे
हो
होय.
आता याच्या पुढे चलत जाऊचा आहे का श्रीलंकेत.
हो.
धोंडो टाकूचो माका श्री राम लिहून.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
उलट तुझ्या येऊन बसलो ना म्हणजे
अब्दुल कलामचा गेला मागे.
पकडी माशांची चित्र दिसाक लागली.
बरं
ये पुराना वाला रेलवे स्टेशन हाउस
तर या बघा या धनुषकोडीचा लाईट हाऊस है. ऊपर जाने देते
पर में इंडिया का लास्ट एंड पॉइंट.
नहीं? नहीं इस पे लाइट हाउस पे जाएंगे ना, देते ना.
हाँ जाएंगे, अलाउड है.
अरे आपण ओढत काय बघ.
तरी
यांनी सांगितलं नाही की हय फिश वगैरे मिळतं. आता जेवणच जाते, सार आणि भात, दोडियाचा सार <laughs> आणि प्रॉन्स,
वो हम्म.
शिरमईची कुट्टा.
सुरमईची कुट्टा आणि सुकटा. <laughs>
में जाएंगे, पानी में जाएंगे वो.
हा म्हणजे जमीन पे भी चलेगी और पानी में भी चलेगी.
हाँ, पानी में जाएंगे. इंडिया का कोस्ट गार्ड
अरे
हे बघ कोस्ट गार्डची
एरिया ना, नेवी है वो फास्ट.
फास्ट बोट आहे ना.
हम्म.
अरे एक भारी वाटत दोन्ही साईड समुद्र रे.
हो मित्रांनो, धनुषकोडी गेलेलं असून एवढं क्राऊड आहे ना अगदी, तरी पण आम्ही लवकर इलो. जसं जसं लेट होता ना तसं भरपूर क्राऊड होतो. आता तुम्ही फक्त एन्जॉय करा व्ह्यू, जा काय मी दाखवीन ता. संजय संजू आंबेच बघता, चकण्याच्या आधी बघ.
आणि पोरगे उगी देते.
निलू एक फोड कशा काय काय बरा जा. अकडना जो रामसेतू आहे ना तो है ना, ह्यो टोक हा आपला, तर हाय ना ह्या साईड का, म्हणजे हाय ना आता कसं आहे पाणी हा, त्याच्यामुळे ह्या होत नाही, पण मध्ये मध्ये तुमका लँड दिसू शकता. आणि त्या साईड का समोर गेलास की अगदी अठरा ते वीस किलोमीटर मध्ये तुमका काय लागतला श्रीलंका. आता तुम्ही हे बघा दोन पाण्याचो कलर वेगळं दिसता, तर एक बे ऑफ बंगाल असा आणि एक आपलं इंडियन ओशन असा. तर आपण थंय जागा झूम करूया. हे बघा ट्रिप अशी काढायची ना की रस्तोच संपान जाऊ गयो. आणि आम्ही आता असा आपल्या इंडियाच्या शेवटच्या टोकात धनुषकोडी. हय पण ना तुमका काय जसा खरेदी वगैरे करूच असा ना तुम्ही खरेदी करू शकतास, कारण बरेच असे अकडी आहात. Bye bye. आता मक्के घेता, मक्के मसालो मीठ मसालो लावून घेतला. हे बघा
हो गे पाणी या.
आपला धनुषकोडी तर बघून झाला. आता याच्यानंतर खय जाणार हे आमकाही माहित नाही. आता खय नेतील जे काय स्पॉट आहेत ते तुमका दाखवताला. आजचो व्हिडिओ पूर्ण रामेश्वरांच्या आजूबाजूक जे काय स्पॉट आहेत ते आपण आज कव्हर करतला. तर मस्त आहे की धनुषकोडीवर फोटोज वगैरे आपण क्लिक केले ते तुमका इंस्टाग्रामवर बघूक मिळतील किंवा तुम्ही बघून झालाच पण असाल. तर जास्तीत जास्त लाईक शेअर ते येऊन देतच आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. फोटो ह्या मेला नेसान काय ताकद वर गेला ह्याच्यात सॅमसंग का वाईड अँगल बरोबर दिलं नाही ऐकलं.
पण थंय इलाव ना जा धनुषकोडी विलेज जा एकोणीसशे शहाण्णव का काहीतरी सायक्लॉनमध्ये वाहून गेलं. तर त्यांचा तर आता ह्या चर्च होता दाखवत आहे. तर आपण सगळ्या ह्या विलेज होता आधी मोठा सगळा Dhanushkodi railway station I think त्या साईडची का मागे. अगदी नारळ भरपूर आहेत किती भाऊ ते. ए अकडच्या शाळेची जरा टेस्ट करू बाई. तुटा
हा, जास्त जुनी नाही ती.
तुटान गेला हो विटा जास्त जुने नव्हता आता. अकडे आता दुकाना बिकाना घातल्या नाही आहेत लोकांनी. आता ही राहतात अगडी लोक
धंदोतच राहा काय
तकडी तुम्ही बघू शकता असं बघा रापणी लागलेले तगडी.
लागली हा
पण तो कोकणी माणूस नाही आपल्या मासो दिसल्यावर आपण तकडी वडले जात आहोत. आता साहेब बघा आता रापण इली आहे मागे. तर बघूया त्यांका मासे आपल्याकडचे मासे अकडी काय म्हणतात बघूया की आपल्याकडचे मासे अकडी मिळतात की नाही ते. बांगडो सौंदाळे ते बघा शिवड गावला बघा. शिवड म्हणजे लॉबस्टर. लॉबस्टर बघू शकता.
दाखव वागळा
आणि वागळा बघा
मग तिच्या रे
लेपी ते.
ती लेपी ते बघ सगळी फेटा बघ फेटा बघा ही फेटाच सगळी असे ह्याच्यात काढत असले आणि कधी मासे बघितले नाही म्हणून इले फोटो काढ.
हे हातात बॉडी
कसे माते वाळू बिळू चालतात आणि त्यांना शंख काढतात. कशासाठी माहिती आहे? कारण हे पासून शंखांपासून ना बराच काय काय बनवलेला असा अट्रॅक्टिव्ह. आता त्यांका रोजगाराचं साधन बरा काय निलू. आणि मच्छीमारी पण आहे मोठ्या प्रमाणात होता यासाठी. नाही नाही ओके संजय बोल. हे बघा आता आपण हे समोर फ्रेश हो तवा फ्राय राहील ना
याच घेऊया ना. आपका देखने के लिए बात करो, ओनली दस मिनट रेडी करना.
मस्तपैकी. आता ह्याचं ते ह्या बी काढून घेतात, साफ वगैरे करतात. आणि मस्तपैकी तुम्ही अकडे येताच तर तुम्ही अकडे खाऊ शकतात.
यांचो मग नाही
धनुषकोडी रेल्वे स्टेशन अगोदर होता तर आता त्या ह्याच्यामध्ये गेला तर आता आता बघून येऊया आपण. कसलो उतारा हे मेला शंख निसते संजय ह्या बी करतात आणि
वाटर
आहे ना तकडी. आम्ही आता आता आपण तीन माशाची थाळी, फिश थाळी आणि एक व्हेज थाळी ती आपण सांगितलेली आहेत. तर या बघा ह्या आकडे काहीतरी रेल्वे स्टेशन होता. खंय मंदिर कडनं ट्रेन यायची. हय रेल्वे स्टेशन होता, या रेल्वे स्टेशन होता. त्या सगळं आता एकोणीसशे शहाण्णव मध्ये उद्ध्वस्त झाला म्हणतात. मासे फ्राय करू घेतल्यानी आहेत बघू शकतास. कधीपासून मासे मासे करी होता.
बरं माहिती नाही म्हणून आपल्या एवढे चांगले भेटते.
कोलंबी घेतलं ते बघा कोलंबी घातल्यानी आकडी.
ह्या जरा खारटच लागता, समुद्राच्या पाण्यात वाटता.
<laughs> आम्ही काय म्हणणार नाही कम घाला, तुका माहित आहे संजय.
आमका काय नाही, आम्ही राक्षस आहात.
असंच कसंच या.
हे बघा मासे बांधलेले आहेत, आता मासे घेऊन इले मस्तपैकी. हे काय ग्रेव्ही,
व्हेज का? व्हेज वाला
ही आता फिश ग्रेव्ही हा, हे व्हेज आहे हे अण्णा.
अरे दोन दोन म्हटलं नाही त्यांना फ्रीज. हा
तर ही फिश करी अकडची.
खाएंगे किसके साथ है?
हा दे माका दे फिश काढ त्याच्यातला आधी बाहेर. ए संजय खाऊन बघ टेस्ट कसे बघ, बरी हा टेस्ट बरी आहे. माझ्यावर पण टाक.
तुका हवा
आंबट तिखट मस्त हा, तुका दाखवतोय.
एक नंबर.
हे बघा फिश गरम हा गरम, ही आधीच नेलो. हम्म एक नंबर नाही रे. आणि आपले प्रॉन्स फ्राय केलेले. तर मित्रांनो झणझणीत पण हा, आंबट तिखट. आणि ह्याने यांका विचारलं नाही काय बोलले माहिती, फक्त करी म्हणजे तो मसालो, मीठ आणि थोडीशी हळद, आणि एवढ्याच्या एवढा भारी झाला ना जबरदस्त. हम्म एक नंबर.
दाल का पापड़.
ग्रेव्ही आहे ना आंबट तिखट असली जबरदस्त ना, एक नंबर. तुम्ही तर तुमका तर माहिती आहे मी मासे खात असते, आपल्या माशांचे व्हिडिओ येतच असतात, पण जबरदस्त एकच नंबर.
घाम दाखव इल्लो.
घाम इलो हा खाऊन खाऊन. अनलिमिटेड भात मस्तपैकी, <laughs> एका अनलिमिटेड पापड होते. <laughs> रस्सम रस्सम बरोबर खाता जबरदस्त.
வெறும் மிளகா, தனி மிளகா मिर्ची है ना?
हा हा वो मिरची अलग आता है.
हाँ, வெறும் मिर्ची है.
ये वाला ओनली चिल्ली, वो साल्ट है.
हा हा म्हणजे बघा हे बघा हे तीन मसाल्यात फक्त ती करी बनवलेली होती.
एकच मसालो.
ये वाला चिल्ली, ये वाला साल्ट है, ये वाला टर्मरिक.
हा सॉल्ट आणि टर्मरिक, बस इतना ही, बाकी कुछ नाही. मस्त एक नंबर. तुम्ही जर धनुषकोडी घेत असाल बघा या अकडी वॉच टॉवर हा, आणि त्याच्यावर ना बघा अकडी ह्या साईड का जाताना तुमका दिसत ह्या I think हॉटेलचं नाव हॉटेलचं नाव I think आतमध्ये असा. हा बरोबर रेल्वे स्टेशन आहे ना, या जुना रेल्वे स्टेशनचा तुटलेला असा, त्याच्या समोरच अपोजिट का बेस्ट टेस्ट मस्त वाटला आमका. या रामकुंडा
मछली है मछली.
मछली मछली अभी हमारे पेट में.
हेच काय रे, हे काय रे, हेच काय हा?
हे बघा याकडे रामकुंडा.
या बघा रामकुंडा, ह्याची पण काहीतरी स्टोरी आहे जी माका माहीत नाही हा. पण तुम्ही बघून घ्यावा. मंथनचो सीन केलेलो बघा. आणि ह्या काय नाही, चाय नाश्ता सेंटर हा, त्यांनीच केल्यानी तो. तर आता आपण अकडी जातला काय माहिती, पंचमुखी हनुमानांचा मंदिर हा, ता बघू जाताला आणि फोर्टीन स्टोन ते ते बघू जाता आम्ही. काय आव ता बघूया आता, थंय गेल्यावर तुमका दाखवतोय.
ഞങ്ങൾ പോവാ. വെറുതെ എല്ലാ ആളും ഇങ്ങോട്ട് വരണ്ട പറഞ്ഞു. നിങ്ങൾ വണ്ടി കൊണ്ട് വരാൻ.
वस्तुकला बघू शकतास मित्रांनो, वस्तुकला. नटराज, हे बघा पंचमुखी हनुमान असा या. तर मित्रांनो हे जे तुमका स्टोन दिसतात ना, तर हे फ्लोटिंग स्टोन आहे. त्याच्या पुढे पण त्यांनी पाण्यात ठेवलेलो एक स्टोन होतो, पण तो आपल्याला दाखवता येईल नाही कारण शूटिंग अलाउड नव्हती. आता लक्ष्मण कुंड बघूया. तुम्ही खंय धागे बांधू गेलास रे?
ते हनुमान मंदिरात दिला आमच्या.
काय ते
अशी पंचमुखी ते आत बांधत होते आतमध्ये खाली.
नाही, माका वाटलं चांगली बायको मिळान दे किंवा त्यासाठी धागे बिगे बांधतास काय, सोडून गेलेली गर्लफ्रेंड भेटान दे. अरे वही कशा गेली तर गेली, समजलं ना. ते बघ आता आपण जाताव ना ता लक्ष्मण कुंड. मगाशी आपण गेला होता रामकुंड होता, या लक्ष्मण कुंड ता बघून घेऊया. आणि याच्यानंतर मेन आपण पंबन ब्रिज आणि वेलोंडी, वेलोंडीक जाणार आहोत. वेलोंडीची थोडी स्टोरी माका माहिती आहे. सीता माता एक पाणी हव्या होता, त्याच्यामुळे थंय सगळीकडे खारा पाणी होता. तेव्हा श्रीराम स्वारींनी बाण मारून थंय राम स्वारींनी बाण मारून थंय ते ना तो झरो इलेलो गोडा पाण्याचो. त्याकडची मंदिरं भारी आता, एक नंबर. माशे हत बघा अकडे एक मंदिर असा आणि ते ती जी लोक थंय दिसतात ना, आपण थंय जाता तुमका बघा सगळं साईडने सगळीकडे समुद्र खारा पाणी असा. आणि जय श्रीरामांनी बाण मारलेलो होतं, थंय तुमका गोडा पाणी मिळतं. आता आपण तुमका दाखवतो काय तर. जय श्रीराम, जय हनुमान. लोंडीमध्ये इलाव आणि बघू शकतास मधना असो रस्तो जाता आणि हे दोन्ही साईड का समुद्राने मधीच थंय गोडा पाणी असा. भारी हैसुले सगळे साईड सीन ना, एक नंबर मजा येईल.
आमची माणसं काय इलो आतापर्यंत जेवढे तू साईड सगळे सीन ठिकाणं फिरला तुका बरा वाटला? जबरदस्त आहे, मस्त. तुम्ही इलाच ना रामेश्वरम का तर एक दिवस साईड सीन साठी ठेवाच ठेवा, एक नंबर. कसला आता वीर असा थंय आमकां गोडा पाणी मेळटा. पप्पानी केला नाही. मित्रांनो आता आपला वेलंडी बघून झालेला असा, ह्या एक स्पॉट झालेला असा. आता आपण जाताला डायरेक्ट पंबन ब्रिज का, थंय बघूया काय काय आता. आणि त्या ब्रिजवरनं तुमका असे असे काय काय शॉर्ट बघूक मेळटले, सिनेमॅटिक बघूक मेळटले आणि अगदी तुमच्या म्हणजे काय म्हणतात मी शब्दात सांगू शकत नाही, कारण आम्ही तो येताना ट्रेनमधनं बघितलेला, तुम्ही पण त्या व्हिडिओत थोडंसं बघितलं असतला, पण त्याचा आता पूर्ण एक प्रॉपर हे हो तुमका आम्ही त्याच्यात करून दाखवता. आणि चला डायरेक्ट भेटूया आहे ना डायरेक्ट पंबन ब्रिज का. मेन पंबन ब्रिजवर इलेला असा आणि तुमका आता आम्ही सेंटर का जाऊन दाखवता कसा काय सीन आणि कसलं भारी लोकेशन आता. तर मित्रांनो लोकेशन कशी आहे ती सांगा, जबरदस्त अशी लोकेशन हा. आपण आता ब्रिजवर आहोत आणि आणि तुमका एक दाखवतोय काहीतरी मी.
बब्बन बब्बन.
तर ह्यो समोर जो रेल्वेचो तुमका ह्यो दाखवतोय, रेल्वेचो जो ह्यो ब्रिज दिसता ना, ह्यो ह्यो जो मधलो पार्ट आहे ना तो वरती जाता, म्हणजे तकडनं बोट वगैरे येत असत ना तर ह्यो वरती जाता. ह्यो जुनो ब्रिज ना दोन्ही साईडने वर व्हायचो सेंटरवरनं.
இதுல இப்ப போட்டு வரும்போது என்ன பண்ணுவாங்க?
हे पंबन ब्रिज मध्ये आपल्या इंडियात खूप फेमस असा ह्यो, आणि बघू शकतास याच त्या दिवशी ज्या जेव्हा ट्रेनमधनं आम्ही इलो तेव्हा त्याच ब्रिजवरनं इलो आणि तुमका थोडीशी शूटिंग पण दाखवलं आम्ही करून. तर कसा वाटलं सांगा ही लोकेशन. आणि ही लोकेशन ह्या जेव्हा तुम्ही गाडी बुक करता स्पॉट बघूसाठी तर त्याच्यामध्ये ही इन्क्लूड असता आणि खूप छान अशी लोकेशन आहे. कशी वाटली लोकेशन सांगा. याचे फोटोज वगैरे इंस्टाग्रामवर आपण टाकलेले आहेत. आणि हय कसा माहिती हय गाडी लावूक नाही, जास्त वेळ लावूक देत नाही, पोलीस असतात तकडी, फाईन हा पाचशे रुपये. तर मित्रांनो आजचे साईड सीन हयपर्यंतच होते. ह्यो आता शेवटचो सीन आपण बघता. आता हयना आपण जातालो डायरेक्ट रूमवरती. आणि आता रामेश्वरमचा ह्यो व्हिडिओ संपतले आहेत, कारण आता ह्यो आपलो शेवटचो स्पॉट आहे म्हणजे हैसुलो रामेश्वरमधलो. आता ह्याच्यानंतर पुढचं उद्याचा व्हिडिओ काय असतलो तो पण एक जबरदस्त आहे तुमच्यासाठी, सरप्राईजवर सरप्राईज आम्ही ह्या व्हिडिओ म्हणजे या सिरीजमध्ये देतलो आहोत. तर आपले जर मागचे कोणी व्हिडिओ बघले नसले तर ते व्हिडिओ जाऊन बघा, खूप भारी झालेले आहे, तुमच्यासाठी केलेले आहेत, तुमच्यासाठी सगळं दाखवलेलं आहे.
क्या म्हणजे शूटिंग करू परवानगी नव्हती थंय, पण हळूच मोबाईल काढून तुमच्यासाठी शूटिंग केलेला. तर थंय जाऊन नक्की बघा आणि व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला भेटूया अशाच एका व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू. आताच तर या नंबरवर कॉल करा, एक नंबर माणूस आहे. काय संजय, माणूस भारी आहे, एक नंबर. आणि सगळे तुमका स्पॉट बीट स्वतः दाखवीत आणि त्यांची माहिती पण सांगित, असं कोण दाखवत नाही. तर हे बघा, ह्यो नंबर हा, तुम्ही जर येताच रामेश्वरमध्ये तर या नंबर का कॉल करून तुम्ही या तुमची कॅब बुक करू शकता, इवन कन्याकुमारी जाऊसाठी पण.